नमस्कार मंडळी, आज आपल्याला कढीपत्त्याची chutney करायची. त्याच्यासाठी आपल्या रानातल्या झाडाचा कढीपत्ता काढायला आलो आपण. आता कढीपत्ता काढून घेऊ आपण. बघा किती हिरवागार कढीपत्ता आहे आपल्या रानातला, आपण गावरान आहे. वास तर किती खमंग येतोय बघा ह्या कढीपत्त्याचा. हे झालं आपला आता कढीपत्ता काढून. कढीपत्त्याच्या चटणीसाठी तेल, एक वाटी कढीपत्ता, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी खोबरे, एक चमचा जिरं, 10-12 पाकळ्या लसूण, 1.5 चमचा chutney आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. साहित्य भाजण्यासाठी तवा ठेवून घेऊ चुलीवर. आता तीळ टाकून भाजून घेऊ आधी. चांगलं तीळ आता असं हलवीत राहायचं म्हणजे चांगलं भाजतात. तीळ करपत असतात लवकर. आपल्याला पोट फुटूस्तोवर भाजायचे तीळ. तडतड तडतड आवाज आला पाहिजे. तीळ भाजून झालं, काढून घेऊ आता. आता ह्या तव्यात खोबरं टाकून भाजून घेऊ. खोबऱ्याला बी लय काळं नाही होऊन द्यायचं, लालसर कलर आला की काढून घ्यायचं. आता खोबरं भाजून झालेत, काढून घेऊ. आता जिरं भाजून घेऊ. जिरं भाजून झालं, काढून घेऊ ह्याच्यातच. आता तेल अर्धा टाकला टाकून घेऊ. आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा त्याच्यात. आता कढीपत्ता टाकतो त्याच्यात. आता कढीपत्ता चांगला कडक भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चव येते त्याला, खमंग लागतो. कढीपत्ता आपल्याला चांगला कडक भाजून घ्यायचा बघा, म्हणजे जरा चव येते चटणीला बी. आणि आपल्याला कढीपत्त्याची chutney खाणं म्हणजे शरीराला पण चांगलं असतं. कढीपत्ता पित्तापर चालतो, त्याच्यामुळे शरीराला आपल्याला हे आरोग्याला चांगलं असतंय. कढीपत्त्याची chutney भाजीला पण आपण कढीपत्ता टाकतो. तर असं चांगलं ह्याला हलवीत राहायचं म्हणजे चांगला भाजून निघतो. त्याला मग हे पाला चिटाकला एका एकाला, ते जरा हलवावंच लागतंय सारखं त्याला.
आता कढीपत्ता चांगला भाजलाय कडक, काढून घेऊ. आता chutney वाटायला घेऊ आपण. आता सगळं सगळंच एकत्रच घ्यायचंय वाटायला. आता लसूण टाकून घेऊ ह्याच्यातच, chutney बी टाकून घ्यायची. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आता घेऊ वाटून chutney. आता भाकरीसोबत उन्हाळ्याचं कसं असतं, chutney कोणची बी, शेंगदाण्याची असो, जवसाची, कढीपत्त्याची, कैरीची, कुठल्या जरा chutney असल्या म्हणजे चव येते जरा तोंडाला. उन्हाळ्याचं असं भाज्या ही खाऊ वाटत नाहीत लई, म्हणून कशाची कशाची chutney करायची खायची. हे बघा, आता 2-3 वेळा वाटून chutney तयार झाली आपली. आता काढून घेऊ. ही झाली आपली आता कढीपत्त्याची chutney. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.